रमाई, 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 बाबासाहेबांची प्रेरणा, प्रेरणा, बाबासाहेबांना विद्वत्तेच्या उच्च शिखरावर नेणारी दिव्य शक्ती, जिनं बाबासाहेबांना सुखदुःखात खंबीरपणे साथ दिली, जिनं आपल्या पतीकडे कधीही कसलाही हट्ट धरला नाही, कधी रुसली देखील नाही. पहाटे उठून गोवऱ्या शेणी थापून, कोळसा वेचून, पै पैका जमवून, घर खर्च चालवून उरलेला पैसा बाबासाहेबांना शिक्षणासाठी दिला तिने.
लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं या भुसावळ शहरामध्ये पहिल्यांदाच, ज्याप्रमाणे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जगभरात साजरी करतो, मोठ्या जल्लोषात, मोठ्या दिमाखात बाबासाहेबांची जयंती आपण साजरी करतो, त्याप्रमाणे यावर्षी आपण माता रमाईंची देखील जयंती तितक्या हर्षोल्लासामध्ये आणि आनंदात साजरी केली पाहिजे असा संकल्प आम्ही केला आणि आज तो संकल्प आम्ही या ठिकाणी पूर्ण केला. या भुसावळ शहरामध्ये 11 आणि 12 फेब्रुवारी असे 2 दिवस या रमाई महोत्सवाचं आयोजन जयंती उत्सव समितीच्या वतीनं मी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष संगीत भाऊ खरे आणि संपूर्ण आमच्या सहकारी मित्रांनी या ठिकाणी यांच्या सहकार्यातून हा महोत्सव या ठिकाणी संपन्न झाला. आणि मी खऱ्या अर्थानं आज समाज बांधवांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यांनी या 2 दिवसीय रमाई महोत्सवाला मोठ्या संख्येनं प्रचंड ताकदीने या ठिकाणी उपस्थिती दिली. अक्षरशः या ठिकाणी हा कृष्णचंद्र सभागृह हा हॉल कमी पडला, परंतु पर्यायी व्यवस्था नसल्यामुळे आज आमच्या समाज बांधवांनी या ठिकाणी तात्काळ उभे राहून देखील या कार्यक्रमाचा पूर्णपणे आनंद लुटला. माता जयंतीचा आनंदाचा सोहळा हा आज संपूर्ण समाज बांधवांनी मोठ्या हर्षोल्लासात साजरा केला आणि हे निश्चितच आमच्यासाठी खूपच आनंददायी बाब आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी सर्व समाज बांधवांचे समितीच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो.
सर्वप्रथम भुसावळ शहरामध्ये माता रमाई जयंतीनिमित्त विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समिती अध्यक्ष आदरणीय बाळाभाऊ पवार, त्याचबरोबर आमचे मोठे बंधू संगीतभाऊ खरे यांनी भुसावळ शहरामध्ये खऱ्या अर्थाने एक इतिहास रचला. भुसावळ शहरामध्ये माता रमाई जयंतीनिमित्त एकहीदा भुसावळ शहरामध्ये कार्यक्रम घडला नव्हता, परंतु माझ्या दोन्ही भावांनी भुसावळ शहरामध्ये माता रमाई 127वी जयंतीनिमित्त खूप चांगल्या पद्धतीने दोन दोन कार्यक्रम घेतले आणि ते ऐतिहासिक कार्यक्रम होते. आणि या ठिकाणी खरंच त्यांचं जितकं कौतुक करायला पाहिजे तितकं कौतुक कमी आहे. असंच पुढेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे, आणि त्या निमित्त या ठिकाणी आमची आशा अशी आहे की त्यांनी या ठिकाणी कार्यक्रम जे राबवले त्याच पद्धतीने भुसावळ शहरामध्ये परत एकदा इतिहास ते घडवतील असे सर्वांची माझीच इच्छा नव्हे तर पूर्ण समाज बांधवांची इच्छा त्यांच्यापर्यंत आहे. त्यांची आशा, समाज बांधवांची आशा त्यांच्यावर आहे की ते परत भुसावळ शहरामध्ये इतिहास घडवतील. त्यांनी सुरुवात केलेली आहे ऑलरेडी. भुसावळ शहरामध्ये माता रमाई जयंतीनिमित्त विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 134वी जयंती समिती अध्यक्षांनी आणि उपाध्यक्षांनी खूप चांगल्या पद्धतीने कार्यक्रम राबवला आणि त्यांच्या कार्याला आमचा भीम आर्मी भारत मिशनच्या माध्यमातून व 133वी जयंती समितीच्या माध्यमातून खूप मानाचा क्रांतिकारी जय भीम आहे आणि सल्यूट आहे.
सर्व तुम्ही बघत आहे, इतक्या ऊर्जामय आणि इतक्या उत्साहात महिलांनी, पुरुषांनी व युवकांनी इतका उत्साहमय कार्यक्रम बाळाभाऊ पवार, संगीतभाऊ खरे यांच्या माध्यमातून झालेला आहे. मी खरोखर सांगतो, आम्ही भीमा कोरेगावला एकत्र जातो, त्यानंतरची ऊर्जा आज इथे दिसते. रमाई जयंतीनिमित्त इतकी ऊर्जा, इतके युवक, हा संघटन, हा समाज सर्व एकत्र आहे आणि खरोखर मी बाळाभाऊ आणि आमच्या संगीतभाऊ खरे यांचं खूप खूप मनपूर्वक धन्यवाद करतो. या सर्वांनी समाजाला एका संघटित केलं आणि ऊर्जामय केलं आणि यापुढे बाबासाहेब आंबेडकर जयंती खूप उत्साहात होणार आहे असं मला वाटतं. क्रांतिकारी जय भीम.
रमाई जयंती खूप जोरात साजरी झाली. आदरणीय बाळाभाऊ पवार आणि संगीतभाऊ खरे यांच्या माध्यमातून खरोखर आज या भुसावळ शहरामध्ये आतापर्यंत भीमोत्सव होत होते, पण आता पहिल्यांदा टाईम माता रमाई महोत्सव व्हायला लागले. खूप आनंदाची गोष्ट आहे आणि खरोखर ह्या समाजामध्ये माता रमाईचा त्याग महिलापर्यंत एक पात्र नाटक झालं, त्याच्यामध्ये प्रति उबाडे ताई ही परभणीहून आली होती आणि तिने ते एक पात्री कार्यक्रम इथे घेतला आणि अक्षरशः महिलाला इथं अश्रू अनावर झाले असा तो कार्यक्रम झाला. म्हणजे माता रमाईचा त्याग काय आहे हे बाळाभाऊ पवार आणि संगीतभाऊ खरेनी खरोखर समाजापर्यंत पोहोचवलं आणि मी त्यांचा आभारी आहे. या भुसावळ शहरामध्ये त्यांनी जे प्रथा सुरू केली रमाई महोत्सव, आता ही कधीच संपणार नाही, येणाऱ्या भविष्यामध्ये याच्यापेक्षा चांगली आणि उत्साह होईल आता मी जाहीर करतो आणि समितीच्या जो अध्यक्ष उपाध्यक्ष मनापासून स्वागत करतो. जय भीम, जय बुद्ध.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं. चन्ना वे जाके जल्दी चले आना, जाने वाले तेनू पिंड दियां गलियां पुकारेंगी.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें ताने हैं माए भवानी. सरनन आंधियां उठे शत्रु जड़ ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है my Bhavani.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास 3 BHK luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात 3 BHK luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त 3 BHK luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.